खामगाव पंढरपूर पालखी मार्गावर किल्ले धारूर घाटात आज सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी पाचच्या दरम्यान सिमेंट काँक्रीट वाहतूक करणारा
मिक्सर.
एम एच चौवेचाळीस यू चोपन्न पंचेचाळीस हा धारूर घाटात अवघड वळणावर येताच ब्रेक निकामी झाल्याचे समजताच चालकाने प्रसंगावधान राखत
मिक्सर.
डोंगराकडील साईडला घालून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु हे टिप
मिक्सर.
पलटी होऊन यात चालक गंभीर जखमी झाला आहे. यामुळे वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती.
पाणी.